अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्ही कितीही देवपूजा करा, पूजापाठ करा, तरीही तुमचा काही फायदा नाही, कारण जी महिला घरातही काम करते त्या महिलेच्या घरी सदैव Lakshmi राहते. त्यामुळं आज आपण कोणती कामे करायची आणि कोणती कामे करायची नाही ते आपण पाहणार आहोत. महिलांनी कसे वागावे, कसं राहावं याची माहिती आपण आज देणार आहोत. असं कोण म्हणतं, पैशाने माणूस श्रीमंत बनतं, परंतु तुमच्याकडं जर चांगल्या सवयी असतील तर त्यासुद्धा तुम्हाला श्रीमंत बनवतात. तर ते कोणत्या सवयी ते आज आपण पाहणार आहोत. दररोज सकाळी काय करायचं? दररोज सकाळी असं तर आपल्या शास्त्रात तर सांगितलंच की दिवस उगायच्या अगोदर आपण लवकर उठावे. लवकर उठावे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठावे असं मी तुम्हाला म्हणत नाही. सकाळी तुम्ही दिवस उगायच्या अगोदर म्हणजे साडेसहा पावणे सातला उठलं तरी चालेल. सकाळी लवकर उठल्यानंतर हात अंथरुणातून बाहेर पडायच्या अगोदर आपण आपल्या तळहाताकडे पाहून कराग्रे वसे Lakshmi करमध्ये तू सरस्वती करमूल्ये तू गोविंद प्रभाते करदर्शनम समुद्रवसने देवी पर्वतसन्मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्वे. असं आपले हाताची बोट आहेत ना, त्याचा चंद्र झाला पाहिजे. ह्या टाईप आपल्या हाताचे हात आपले असं समोर धरायचे आणि हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र बहुतेक जर सर्वजणी तर म्हणत असतालच हे माहीत आहे मला. तर ह्याचा अर्थ काय, तर आपल्या बोटं आहेत तिथं Lakshmi वसते. सर्व कामे आपण आपल्या हाताने करतो. हाताच्या अग्रभागी आपल्या Lakshmi वसते, हाताच्या मुळाशी सरस्वती वसते. म्हणजेच काय, तर ज्ञानाशिवाय माणूस हा अधुरा आहे, म्हणून सरस्वती आपल्या मुळाशी आहे. तसेच मध्यभागी गोविंद म्हटले आहे. गोविंद म्हणजेच कृष्णाचा अवतार. आपण हात जोडले तर तो चंद्रासारखे भासते, म्हणून आपल्या हाताला एवढं महत्त्व आहे. तर समुद्रवसने देवी पर्वत सन्मंडले विष्णुपत्नी धीमही पादस्पर्श समस्वे. याचा अर्थ असा की आपण ज्या जमिनीवर बसतो, आपण ज्या जमिनीवर राहतो, त्या जमिनीचे, त्या भूमातेचे आपल्यावर खूप उपकार आहेत. आपण जमीन काय करतो, खोदतो, तोडतो, पाडतो किंवा पेरणी करताना काही करताना आपण जमिनीला किती त्रास देतो. आपण घर बांधताना तिच्यावर आघात करतो, त्या जमिनीला किती वेदना होत असतील. त्यामुळं त्या जमिनीला आपण प्रार्थना करायची की हे भूमाते, माझा पाय तुझ्या चरणावर पडणार आहे, तर तुला माझ्या पायाचा स्पर्श होत आहे, तू मला क्षमा कर, कारण मी आता पाय तुझ्या चरणावर ठेवणार आहे. म्हणून त्या भूमिमातेला आपल्याला क्षमा मागायची, कारण आपण आता पाय आपल्या जमिनीवर टाकणार आहेत. त्यामुळं आपण भूमिमातेला क्षमा मागायची. तर आहे त्या श्लोकाचा अर्थ. तर हा श्लोक म्हटल्यानंतर आपण लगेच उठून दरवाजे खिडक्या आपल्या उघडे ठेवा. त्यामुळे काय होईल, सकाळची जे सूर्याची कोवळी किरण आहेत ते आपल्या घरात येतील आणि सूर्याच्या कोवळ्या किरणामध्ये ड जीवनसत्व असतं, त्यामुळे तुम्हाला कुठलीही रोगराई हे राहणार नाही. कारण ड जीवनसत्व हे कुठल्याही म्हणजे कुठल्याही वस्तूत नाही, जे फक्त ड जीवनसत्व सूर्याच्या कोवळ्या किरणात बसणारे भेटतात. म्हणून आपल्या सगळ्या दरवाजे खिडक्या तुम्ही सकाळी उठल्यानंतर उघड्या करा. त्यामुळे घरातील पॉझिटिव्ह वातावरण घरात येईल आणि आपलं घर हे स्वच्छ आणि सुंदर दिसेल. रात्रीच्या वेळी कचरा कचरा भा हा घराबाहेर टाकत जाऊ नका, कारण असं म्हणतात की रात्री कचरा जर तुम्ही घराबाहेर टाकला तर आपले घरातून Lakshmi निघून जाते. त्यामुळे तुम्ही रात्रीचा कचरा घराबाहेरही टाकू नका, व्यवस्थित नीट कचरा कोंडीत ठेवा. तर तिसरी म्हणजे काय, रात्रीच्या वेळेला तुम्ही एक लोटा पाणी भरून तुम्ही किचनच्या वाट्यावर ठेवा. लोटा म्हणजेच काय, तांब्या भरून एक तुम्ही किचनच्या ओट्यावर पाणी भरून ठेवा आणि ते उघडच ठेवा. कारण असं म्हणतात की आपल्या घरी सदैव पाणी हे भरलेले एका कळशी असताना तुमच्याकडे जर फिल्टर असेल तर तुम्ही अवश्य एक कळशी किंवा एक हांडा तुम्ही अवश्य भरून ठेवीत जा, कारण जिथं पाण्याचा वास असतो तिथं Lakshmi असते असं म्हणतात. दुसरं म्हणजे काय, तर आपल्याला धनधान्याची ह्याने आपल्याला कमतरता भासणार नाही. असं जर केलं तर आपल्याला धनधान्याचीही कमतरता भासणार नाही. तर ह्या पाण्याचं काय करायचं, भरून ठेवलेल्या सकाळी उठून हे पाणी फक्त तुम्ही तुळशीला टाकायचं नाही. तुमच्या घरी जर बाकी इतर झाडं असतील तर त्या झाडाला तुम्ही हे पाणी टाकून ठेवा, फक्त तुम्ही हे पाणी तुळशीला वापरू नका. दुसरं म्हणजे काय, चप्पल स्टँड तुम्ही आपल्या दाराबाहेरचं चप्पल स्टँड नीट ठेवा, तिथं चप्पल बूट तुम्ही व्यवस्थित ठेवा, कारण आपल्या घराचं घरपण हे चप्पल आणि स्टँडनं कळतं. आणि दुसरं म्हणजे काय, तर पहिले आपले पूर्वज म्हणायचे की चप्पल जर पालथी पडली तर आपलं नशीबही पालथं पडतं, म्हणून आपल्या चपली व्यवस्थित ठेवा. नंतर आपण रात्री आपल्या बाथरूममध्ये एक पाण्याची बादली भरून नक्कीच ठेवा. रात्रीच काय, आपल्या बाथरूममध्ये तुम्ही नेहमीच एक पाण्याची बकेट भरून अवश्य ठेवा, त्यानेही आपल्या घरात धनधान्याची कमी राहत नाही असे म्हणतात. चौथं म्हणजे महिलांनी, काही महिला हे नोकरी करत असतात किंवा काही महिला हे घरात म्हणजे गृहिणी असतात, त्यांनी आपलं घर कसं स्वच्छ ठेवावं. घर तर तुम्ही स्वच्छ ठेवताच, पण तुम्ही स्वतःलाही टापटीप ठेवा. स्वतःचं स्वतःमध्ये रोज थोडे थोडे बदल करत जा. रोज रोज त्या साड्या त्याच ड्रेस घालीत जाऊ नका. आलटून पालटून तुम्ही साड्या आणि ड्रेस हे चेंज करत जा. त्यांनी काय होईल, तुमचं मनही प्रसन्न राहील आणि तुम्हाला छान असं वाटेल. आणि तुमच्याकडे जर कोणी एखादा पाहुणा आला तर तुमच्याकडे बघितलं तर त्यांनाही प्रसन्न वाटेल. नंतर म्हणजे काय, तुमच्या हातात काचाच्या बांगड्या तुम्ही अवश्य घाला. काचाच्या दोन किंवा तीन बांगड्या घातल्याही चालेल, परंतु काचाच्या समप्रमाणात बांगड्या तुम्ही तुमच्या हातात कधीही घालायच्या नाहीत. म्हणजे काय, तर तुम्ही नऊ जर बांगड्या घातल्या तर तुम्ही दुसऱ्या हातात दहा बांगड्या ह्या नक्कीच घाला, कारण असं म्हणतात की समप्रमाणात कुठलीही गोष्ट हे करू नये. तुम्ही बघा ना, तुम्ही दान देताना पण एकावन्न रुपये किंवा एकशे एक रुपया असं विषम देता, म्हणजे दानसुद्धा समप्रमाणात हे द्यायचं नसतं. त्यामुळं बांगडी पण आपल्याला समप्रमाणात घालीत नाहीत. तर काचाचीच बांगडी का घालावी? तर असं म्हणतात की आपली काचाची बांगडी एखादी जर फुटली तर आपल्यावर जी वाईट वेळ येणार आहे ती काचाची बांगडी ती आपल्यावर घेते आणि आपलं सर्व संकट हे दूर करते. म्हणून काचाची बांगड्या तुम्ही अवश्य घाला. दुसरं म्हणजे काय, तुमच्या मुख्य टेबलावर गजलक्ष्मीची मूर्ती अवश्य ठेवा. हत्तीची सोंड ती वरती असावी आणि त्या हत्तीचा पाय हा पुढे असावा, म्हणजे उजवा पाय हा पुढे असावा, अशी मूर्ती तुम्ही तुमच्या घरात ठेवा. त्याने काय होईल, आपल्या घरी Lakshmi नांदून नांदन आणि ती टिकूनही राहील. फरशी पुसताना मीठ टाकून फरशी पुसा, मिठाने निगेटिव्हिटी दूर होते. गुरुवारी केस धुवू नये असे म्हणतात, त्यामुळे तुम्हाला जर गुरुवारी केस धुवायचे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडी हळद टाकून घ्या. तसेच गुरुवारी फरशी पुसून घेताना काय गोमूत्र, हळद, मीठ हे टाकून तुम्ही फरशी पुसून घेत जा. तसेच आपल्या घरातील जळमाटे, जाळी किंवा घर जर तुमचं स्वच्छ करायचं असेल तर ते तुम्ही शनिवारी घर हे स्वच्छ करून ठेवा. त्याने काय होईल, आपल्या घरात पॉझिटिव्हिटी निर्माण होईल आणि घरही स्वच्छ होईल. तर दरवाजा तुमचा दरवाजा हा काळ्या रंगाचा ठेवू नका. दरवाजावर तुम्ही स्वास्तिक काढा. गुरुवारी हळदीचं लेपन तुम्ही उंबरठ्यावर अवश्य करा, यानेही माता लक्ष्मीची कृपा होते. मिठाच्या भरणीत तुम्ही दोन लवंगा ठेवा, याने काय होईल, तुमच्या घरात जर कोणी आजारी पडत असेल तर या उपायाने नक्कीच फरक पडेल. टॉयलेटमध्ये तुम्ही खडे मीठ एका काचेच्या वाटीत भरून ठेवा. ते खराब झाले की मग बदलायचं आणि ते बदललेले मीठ नंतर तुम्ही बाथरूममध्ये टाकलं तरीही चालेल. संध्याकाळी तुम्ही दोन कापूर पेटवायचं आहे, त्याने काय होईल, घरातील निगेटिव्हिटी दूर होईल व घरातील वातावरण हे प्रसन्न राहील.